राज्यामधील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि पुढारी न्यूजच्या साथीनं आरोग्य योजना घराघरामध्ये पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम काय आहे पाहूयात.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. रामकृष्ण हरी माऊली. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेला, तसेच आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला हा स्तुत्य उपक्रम आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मी कीर्तनकार सपनाताई महाराज साखरे आपणा सर्वांचं स्वागत करते.
विठ्ठल विठ्ठल.
तर सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे ज्या आरोग्यविषयी सेवा पुरवल्या जातात त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम छान. सगळ्यांना, सर्व वारकऱ्यांना जी व्यवस्था पाहिजे, जे जे पाहिजे ते ते सरकारतर्फे सर्व उपलब्ध आहे. अत्यंत सुंदर ही वारी आहे, आरोग्याची वारी पंढरीची दारी. अत्यंत सुंदर उपक्रम महाराष्ट्र शासनाचा चालू आहे. महाराष्ट्र शासनाला वारकऱ्यांच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तर धन्यवाद माऊली. आपल्याकडील आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्याकरिता मी काही 3 प्रश्न विचारेल. त्या 3 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर आपला गौरव सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे छोटासा होईल. तर त्या 3 प्रश्नांपैकी पहिला प्रश्न तुमच्यासाठी, तोंडाचा कर्करोग कशामुळे होतो? एक, फळं खाल्ल्यामुळे, दुसरं तंबाखू गुटखा बिडीमुळे आणि तिसरं थंड पाण्यामुळे.
तंबाखू गुटखा खाल्ल्यामुळे.
अगदी बरोबर उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊली, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, कुटुंब नियोजनाचा मुख्य उद्देश काय आहे? एक, सरकारी सवलती मिळवणे, दुसरं लोकसंख्या वाढवणे, तिसरं मातांचे आरोग्य टिकवणे व सुखी कुटुंब घडवणे.
सुखी कुटुंब घडवणे.
अगदी बरोबर, दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर तिसरा प्रश्न माऊली तुमच्यासाठी, कर्करोगाचे सामान्य लक्षण कोणते? एक, सतत चक्कर येणे, दुसरं तोंडात न बरे होणारी जखम आणि तिसरं पाय दुखणे.
तोंडात न बरी होणारी जखम.
अगदी बरोबर, तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अचूक दिलेलं आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे एक छोटीशी भेटवस्तू त्यांना देऊया. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री नारायण.
विठ्ठल विठ्ठल.
उच्च रक्तदाब टाळण्यासाठी काय आवश्यक आहे?
टाळण्यासाठी.
एक, जास्त मीठ खाणं, दुसरं दररोज चालणं, तिसरं कमी झोप.
दररोज जास्त चालणं.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊली, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, उच्च रक्तदाबामुळे कोणता धोका असतो? एक खोकला, दुसरं हृदयविकाराचा झटका आणि तिसरं ताप.
हृदयविकाराचा झटका.
दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर माऊलींनी अगदी बरोबर या ठिकाणी दिलेलं आहे. तर माऊली, तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, दारू पिण्याचे मानसिक परिणाम कोणते आहेत? एक, अधिक हुशारी, दुसरं नैराश्य चिडचिड आणि तिसरं झोप न लागणे.
नैराश्य, चिडचिड जीवनामध्ये हा असणारा प्रश्न आहे.
तर तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अगदी अचूक दिलेलं आहे. तर दारू पिऊ नये, का पिऊ नये, काय सांगाल तुम्ही तुमच्या शब्दात?
आमच्या शब्दात तेच कबीरदास एक प्रमाणे, दारू गांजू मत पेना यारो, अक्कल गुंग होची जाती है, अपना पल्लो का दाम खर्च कर मुंह में मखिया जाती है. दारूमुळे मनुष्य स्वतः बर्बाद होतो आणि घरच्याला बर्बाद करतो, शेजारा पाजारालाही त्रास देतो आणि सर्वांना त्याचा त्या ठिकाणी त्रास होतोय. म्हणून दारू पिणे, गांजा पिणे हे व्यसन करणे, दारू असेल, गांजा असेल, तंबाखू असेल, विडी असेल, कोणतंच व्यसन करू नये असं आमच्या साधू संतांनी सांगितलेलं आहे.
पुंडलिक वरद
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल.
स्वच्छतेसाठी काय काय काळजी घेतली जाते, काय काय सेवा दिल्या जात आहेत?
स्वच्छतेसाठी टॉयलेट आहे आणि आम्ही बॅगा वगैरे वापरतो. पत्रावळी जरी वाचली दुरून तर ते बॅग वगैरे वापरतो आणि व्यवस्थित ठिकाणी त्याचे हे करतो गाडीमध्ये वगैरे.
म्हणजे तुम्हाला सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विविध सेवा भेटतायत?
हो, भरपूर भेटतात. हा तुकाराम तुकाराम नाम घेता का फेयम, नाम घेता का पेयम, नाम.